ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस एक्काहत्तर। अध्याय चौथा। ज्ञानकर्मसंन्यासयोग। श्री गणेशाय नमः। एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयः राजर्षयः विदुः। हे परंतप महता कालेन सह योगः इह नष्टः। अशा रीतीने परंपरेने प्राप्त झालेले यो हे योगज्ञान पुष्कळ राजर्षींनी प्राप्त करून घेतले. परंतु हे परमतप अर्जुना, काळाच्या ओघात ही योग परंपरा खंडित झाली आणि सांप्रत काळी हा योग संप्रदायरहित झाला आहे. मग आणिकही या योगाते राजर्षी जाहले जाणते, परी तेथोनी आता सांप्रते नेणिजे कोणी. जे प्राणिया कामी भरू, देहाची वरी आदरू, म्हणौनी पडिला विसरू आत्मबोधाचा. अव्हाटलिया आस्थाबुद्धी, विषय सुखची परमावधी, जीवू तैसा उपाधी आवडे लोका. एरवी तरी खवणयांच्या खवणयांच्या गावी पट पाटाउवे काय करावी, सांगै जात्यंध रवी काय आथी. का बहिर्यांच्या आस्थानी कवण गीता ते मानी, की कोल्हेया चांदणी आवडी आवडी उपजे. पै चंद्रोदया आरवते जयाचे डोळे फुटती असते, ते कावळे केवी चंद्राते ओळखती. तैसी वैराग्याची शिव न देखती, जे विवेकाची भाषा नेणती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वराते. कैसा नेणो मोहो वाढिनला, तेणे बहुतेक काळू व्यर्थ गेला, म्हणून योगू हा लोपला लोकी इये. पुढे आणखीही काही राजर्षींनी हा निष्काम कर्मयोग आत्मसात केला, परंतु आता सांप्रत काळी फारसे कोणी हा योग जाणत नाहीत. कारण आता प्राणीमात्रांची सगळी आवड विषय सेवनात असून देहावरच त्यांचे विशेष प्रेम असल्यामुळे त्यांना आत्मबोधाचा विसर पडला आहे. आत्मबोधाची आस्था असणारी बुद्धी आडमार्गाला लागल्यामुळे विषयसुख म्हणजेच परमावधी वा सर्वस्व आणि जीव म्हणजेच देहादिक प्रपंच असे समजल्यामुळे लोकांना केवळ त्याविषयी आवड वाटू लागली आहे. एरवी तरी खवणेया म्हणजे दिगंबरांच्या गावी पाटाउवे म्हणजे उंची वस्त्रे काय कामाची आणि जात्यंधाला सूर्याचा काय उपयोग सांग बरे. किंवा बहिऱ्यांच्या आस्थानी म्हणजे सभेत गाण्याला कोण कोण मान देणार? कोल्ह्याला चांदण्याची आवड कशी निर्माण होणार? चंद्रोदया आरवते म्हणजे पूर्वी ज्यांचे डोळे मिटतात ते कावळे चंद्राला ओळखतील काय?
त्याचप्रमाणे ज्यांनी वैराग्य नगराची शिव म्हणजे सीमा देखील पाहिली नाही व ज्यांना विवेकाची भाषाही माहीत नाही ते मूर्ख लोक मज ईश्वराला कसे प्राप्त करतील? हा मोह इतका कसा वाढला कोण जाणे, पण त्यामुळे बहुतेक काळ व्यर्थ गेला आणि म्हणून हा योग मार्ग ह्या लोकी लोप पावला. स एवायं मया तेद्य योगः स एव अयं पुरातनः योगः मया ते अद्य प्रोक्ता मे भक्तः असि च सखा असि इति हि उतत उत्तमं रहस्यम. तोच हा पुरातन योग मी तुला आज सांगितला, कारण तू माझा निस्सीम असा भक्त आहेस आणि सखा आहेस, म्हणून हे उत्तम ज्ञान जे एक रहस्य आहे ते मी तुला सांगितले. तोची हा आजी आता तुझ प्रती कुंती सुता सांगितला आम्ही तत्वता भ्रांती न करी. हे जीवीचे निज गुज परी केवी राखो तुझ जे पढी येसी तू मज म्हणून या. तू प्रेमाचा पुतळा भक्तीचा जिव्हाळा मैत्रेयेची चितकळा धनुर्धरा. तू अनुसंगाचा ठावो आता तुझ काय वंचू जावो जरी संग्रामरूढ आहो जाहलो आम्ही. तरी नावेक हे सहावे गाजा बज्जही न धरावे परी तुझे अज्ञातत्व हरावे लागे आधी. हे कुंतीसुता, खरोखर तोच योग आज आम्ही तुला तत्वतः सांगितला आहे. त्याविषयी तू काहीही भ्रांती वा शंका बाळगू नकोस. हा योग म्हणजे माझे अंतरीचे गुज म्हणजे रहस्य आहे, परंतु तू माझा पढियेसी म्हणजे जीवलग असल्यामुळे तुझ्यापासून तुझ्यापासून तो राखून वा लपवून कसा ठेवायचा? हे धनुर्धरा, तू प्रेमाचा पुतळा आहेस, भक्तीचा जिव्हाळा आहेस आणि मित्रत्वाची चितकला म्हणजे जाणीव आहेस. तू अनुसंगाचा म्हणजे सख्याचा व विश्वासाचा आश्रय आहेस. असे असताना आता मी तुझ्याशी प्रतारणा कशी करू? आपण जरी संग्रामाला सज्ज झालो आहोत तरी त्याला न जुमानता व युद्धाची गजबज बाजूला ठेवून आम्हाला आधी तुझे अज्ञानत्व हरण करणे भाग आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.